अमरावती जिल्ह्यातील आयटक, महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते, आशा व गट प्रवर्तक संघटनेच्या वतीने 12 फेब्रुवारी 2026 रोजी एक दिवसीय देशव्यापी संप आंदोलन करण्यात आले. केंद्र सरकारने विद्यमान कामगार कायदे रद्द करून चार नवीन श्रम संहितांची अंमलबजावणी केल्याच्या निषेधार्थ हे आंदोलन करण्यात आले. जिल्ह्यातील सुमारे 4500 गटप्रवर्तक कर्मचारी कृती समितीच्या नेतृत्वाखाली संघटित असून त्यांनी आपल्या प्रलंबित मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी हे निवेदन सादर केले. संघटनेच्या वतीने मुख्यमंत्री, संबंधित मंत्री, आरोग्य विभागाचे वरिष्ठ अधिकारी तसेच जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आले. गटप्रवर्तकांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा देण्यात यावा, किमान 35,000 रुपये मासिक वेतन लागू करावे, सामाजिक सुरक्षा लाभ द्यावेत आणि कंत्राटी कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतनश्रेणी लागू करावी अशी प्रमुख मागणी करण्यात आली. तसेच केंद्र व राज्य शासनाने मानधन दरमहा 5 तारखेपूर्वी नियमित देण्यात यावे आणि नोव्हेंबर व डिसेंबर 2025चे थकीत मानधन तात्काळ अदा करावे अशी मागणीही करण्यात आली. मातृ ॲपवर ऑनलाईन काम करण्यासाठी शासनाने आवश्यक मोबाईल फोन, सिम कार्ड व डेटा पॅक उपलब्ध करून द्यावेत, अन्यथा ऑनलाईन कामावर बहिष्कार राहील असा इशाराही देण्यात आला आहे. गट प्रवर्तकांना दिवाळीपूर्वी 5000 रुपयांची भेट, आशा स्वयंसेविकाप्रमाणे प्रोत्साहन भत्ता, भरपगारी प्रसूती व आजार रजा, बायोमेट्रिक सक्ती थांबविणे, वार्षिक रजा व सार्वजनिक सुट्ट्या लागू करणे, सेवानिवृत्तीचे वय निश्चित करणे तसेच आशा सुपरवायझर असे नामांतर करणे यासह विविध मागण्या निवेदनातून मांडण्यात आल्या. कामावर असताना नैसर्गिक मृत्यू झाल्यास वारसांना 10 लाख रुपयांची नुकसान भरपाई देण्याची मागणीही संघटनेने केली आहे. शासनाने तात्काळ सकारात्मक निर्णय न घेतल्यास पुढील काळात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिला आहे.